मुंबई महापालिका निवडणुकीसाठी Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंची युती होणार का याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला आहे. त्यातच आता Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंच्या युतीचा फॉर्म्युला समोर आलेला आहे. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला ठरला असून उर्वरित महाराष्ट्रामध्ये सिक्स्टी फोर्टीचा फॉर्म्युला असेल असं सांगण्यात येत आहे. दिवाळीच्या आसपास युतीच्या घोषणेचा धमाका करण्यास ठाकरे बंधू सज्ज झाले.
मुंबईत Uddhav Thackeray राज ठाकरेंचा पन्नास पन्नासचा फॉर्म्युला. राज्यात ठाकरेंची साठ चाळीसची होणार वाटणी. दिवाळीत ठाकरे बंधूंच्या युतीच्या घोषणेचा धमाका. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या राजकीय युतीची शिवसैनिक आणि मनसैनिकांना प्रतीक्षा आहे. असं असतानाच आता Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंचा मुंबई महापालिकेसाठी फॉर्म्युला ठरल्याची माहिती समोर आली आहे. एका वृत्तसंस्थेच्या दाव्यानुसार ShivSenaUBT आणि मनसेसाठी पन्नास पन्नासचा फॉर्म्युला ठरल्याचं सांगण्यात येतंय. मुंबई महापालिकेत मनसे आणि shivsena निम्म्या निम्म्या जागा लढवणार असल्याचं सांगण्यात येतंय. दिवाळीच्या आसपास ठाकरे बंधू युतीच्या घोषणेचा बार उडवून देतील असा दावाही वृत्तसंस्थेनं केलाय.
आगामी निवडणुकांसाठी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला ठरतोय अशी माहिती एका खाजगी वृत्तसंस्थेने दिलेली आहे. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांकडून मात्र या माहितीचं खंडन करण्यात आलेलं आहे. असं कोणताही फॉर्म्युला ठरलेला नाही आणि अशा प्रकारच्या फॉर्म्युलाला Uddhav Thackeray मान्यताही देणार नाहीत अशी माहिती त्या नेत्यांकडून देण्यात येते आहे. मात्र दुसऱ्या बाजूला मुंबईतली आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकांमधली आरपारची लढाई पाहता अशा प्रकारच्या एखाद्या फॉर्म्युलाला Uddhav Thackeray मान्यताही देऊ शकतील अशी शक्यता सध्या राजकीय वर्तुळात चर्चेत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं निवडणुकीसाठी पक्षबांधणी करायला सुरुवात केली आहे. निवडणुकीसाठी ज्या नेत्यांना जबाबदारी दिली आहे त्यांनी आपापल्या भागातल्या पक्षीय ताकदीचे अहवाल सादर केलेत, पण निवडणुकीच्या फॉर्म्युलाबाबत ठाकरे बंधूच निर्णय घेतील असं शिवसेना नेते सांगतात.
सर्व आमदारांशी किंवा नेत्यांशी या बाबतीतलं सुतोवाच काय करायचं किंवा नाही करायचं हा नंतरचा जे या अगोदरच खूप केलेलं आहे. आम्हा सर्वांवरती वेगवेगळी विधानसभानिहाय जबाबदारी पण दिलेली आहे. त्यात कुठच्या सीट्स आमच्या आहेत, कुठच्या आम्ही लढू शकतो, कुठच्या एमध्ये आहेत, बीमध्ये, सी आहेत, हा संपूर्ण अहवाल हा आम्ही पक्षप्रमुखांना देण्याचं काम केलेलं आहे. या बाबतीतला निर्णय, या बाबतीतला फॉर्म्युला होणार नाही होणार, कसं होणार नाही होणार, ते मला असं वाटते दोन्ही पक्षाचे प्रमुख सांगतील.
मनसेच्या पातळीवरही जागा वाटपाच्या पन्नास पन्नासच्या फॉर्म्युलावर नेते कानावर हात ठेवतात. एवढंच नाही तर असा फॉर्म्युला कधी आला असं विचारून त्यांनी राजकीय सूत्रांच्या बातमीची खिल्ली उडवली आहे.
तुम्ही नवीन नवीन बातम्या देताय.
आम्हाला खरंच काही माहिती नाही आणि ही जी सूत्र कोणात नाही यांची माहिती एकदा आम्हाला द्या किंवा राजसाहेबांना कळलं तरी चालेल. जसं मी नेहमी सांगतो की राजसाहेबांचं एक छान वाक्य आहे, मला असे वाटते की, त्यामुळे तुमच्या सूत्रांत जे काय मला असे वाटते की असतं ना, तर ठीक आहे, त्याचा आदर आम्ही करायला पाहिजे. परंतु आमच्या बरोबर तरी महाराष्ट्र सैनिक म्हणून अशा कुठल्याही प्रकारच्या बातम्या नाही आहेत. आमच्याकरता तळागाळापर्यंत जाऊन काम करा, जोरात करा.
मुंबई वगळता महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंच्या पक्षाला साठ टक्के जागा तर मनसेला चाळीस टक्के जागा असा फॉर्म्युला तयार असल्याचा दावा करण्यात आलाय. पण हा दावाही सर्वच ठिकाणी मान्य होईल की नाही याबाबत शंका आहे. Raj Thackeray नाशिकमध्ये स्वतःच्या पक्षाला चाळीस टक्के जागा घेण्याची शक्यता धूसर असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतायत.
नाशिकमध्ये मनसेला साठ चाळीसचा फॉर्म्युला मान्य असेल का याबाबत साशंकता आहे. कधी काळी मनसेची नाशिक महापालिकेवर सत्ता होती, आता ती ताकद सध्या शिल्लक राहिलेली नाही. मात्र येत्या काळात महापालिका निवडणुकांसाठी मनसे मोठ्या भावाचा दावा करू शकते.
ठाकरे बंधूंच्या कथित फॉर्म्युल्याची भाजपनं खिल्ली उडवलीय. ठाकरे बंधूंची युती झाल्यावर दोन्ही पक्षातील निम्मे लोक अस्वस्थ होतील असा दावा भाजपनं केलाय. तर ठाकरे बंधूंची युती म्हणजे मविआचा शेवट असेल असं भाकीतही भाजप नेत्यांनी केलंय.
महायुती इतकी स्ट्रॉंग आहे की ह्या एकत्र आणणं फिफ्टी फिफ्टी असं आहे की तुम हा काही फोरम नाही, पण ज्या वेळेला युती होते त्यावेळेला मुळात प्रत्येक पक्षाचे निम्मे जागा न मिळालेले <laughs> मत कार्यकर्ते नेते डिस्टर्ब होतात. कोणी किती एकत्र आलं तर ती पॉलिटिकलच बाहेर झालं, ते दोघे एकत्र आले तर काँग्रेस बाहेर पडेल. म्हणजे गोळाबेरीज शेवटी तीच आहे.
मुळातच ही Mahavikas Aghadi जी आहे ही पहिल्या दिवसापासून बिघाडी होती, तयार झाल्यापासून, हे मी अनेक वेळा बोललो आहे. त्याचा आता हे दृष्टीने वाटचाल सुरू आहे.
ठाकरे बंधूंनी एकत्र येतानाच युती झाली तर फॉर्म्युला काय असेल हे निश्चित केलं असावं, कारण दोघांच्या मनोमिलनानंतर जागा वाटपाच्या मुद्द्यावर युती फिसकटणं दोघांनाही परवडणारं नसेल. त्यामुळे आता कोणत्याही फॉर्म्युल्याची चर्चा होत असली तरी ठाकरेंचा ठरलेला फॉर्म्युला लवकरच जगजाहीर होईल अशी अपेक्षा आहे. मनशी पाठक, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.